नमस्कार. चला तर मग आज आपण एका खास प्रवासाला निघूया. आपण जाणार आहोत जुलै एकोणीसशे एकोणसाठच्या काळात आणि अखंड ज्योती या मासिकातून परमपूज्य पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांचे काही मौल्यवान विचार समजून घेणार आहोत. बघूया त्या काळातलं ज्ञान आज आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे. या अंकाची सुरुवातच होते एका अशा विचाराने जो खरं तर आपल्या संपूर्ण आयुष्याचं सार सांगून जातो. विचार करा, साठ वर्षांपूर्वी लिहिलेलं हे वाक्य की आपणच आपल्या जगाचे निर्माते आहोत. चला, या एका वाक्याच्या मागे दडलेल्या खोल अर्थाचा शोध घेऊया. तर सगळ्यात पहिला आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आचार्यश्रींनी मांडलाय तो म्हणजे आत्मसुधारणा. म्हणजे काय, तर खरा बदल हा बाहेर कुठे नाही तर आपल्या आतमध्ये सुरू होतो. आपल्याला सवयच असते नाही का, बाहेरच्या परिस्थितीला किंवा दुसऱ्यांना दोष द्यायची. पण आचार्यश्री आपल्याला आठवण करून देतात की जगात चांगला बदल हवा असेल तर आधी स्वतःच्या सवयी, स्वतःचे विचार आणि स्वतःची जीवनशैली बदलावी लागेल. सुरुवात आपल्यापासूनच व्हायला हवी. आणि याच गोष्टीला अधोरेखित करणारं त्यांचं एक वाक्य आहे जे खरंच खूप काही सांगून जातं. ह्याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की आपल्या इच्छांवर, आपल्या रागावर आणि आपल्या वाईट सवयींवर नियंत्रण मिळवणं हेच जगातलं सगळ्यात मोठं यश आहे. आणि एकदा का हे जमलं की यशाचा मार्ग आपोआप खुलावतो. बरं, स्वतःमध्ये बदल घडवण्यापासून सुरू झालेला हा प्रवास आता एका मोठ्या सामाजिक पातळीवर जातो आणि ती संकल्पना आहे विचार क्रांती अभियान. ही फक्त एक कल्पना नव्हती, तर एक चांगला समाज घडवण्यासाठीची एक मोठी चळवळ होती. आता विचारक्रांती अभियान म्हणजे नेमकं काय, तर याचा उद्देश अगदी सरळ आहे, लोकांच्या मनात सकारात्मक चांगले विचार पेरणे. जिथे जिथे नकारात्मकता आणि स्वार्थ आहे त्याला दूर करून तिथे परोपकाराचे आणि चांगल्या भावनेचे विचार रुजवणे. हे अगदी सोपं गणित आहे, नाही का? जसे आपले विचार असतील तसेच आपण वागणार आणि जसं आपण वागू तसंच आपलं आणि आपल्या समाजाचं भविष्य घडणार. आचार्यश्रींचा ठाम विश्वास होता की जर लोकांचे विचार चांगले झाले तर एक सुसंस्कृत आणि प्रगत समाज आपोआप तयार होईल. आणि ही क्रांती घडवून आणण्यासाठी, स्वतःला घडवण्यासाठी त्यांनी तीन पायाभूत गोष्टी सांगितल्या आहेत: उपासना, साधना आणि आराधना. हे तीन मार्ग आपल्याला आपल्या वैयक्तिक आणि आध्यात्मिक जीवनात एक संतुलन साधायला मदत करतात. आता आपण एका अशा विषयाकडे वळतोय जो या अंकाचा आत्मा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, तो म्हणजे गायत्री मंत्राचं महत्त्व आणि त्याची वैज्ञानिकता. आचार्यश्रींनी गायत्री मंत्राला फक्त एक पूजाविधी नाही तर आत्मशुद्धीचं आणि ज्ञान मिळवण्याचं एक शक्तिशाली साधन मानलं आहे. आणि इथे साधना हा शब्द समजून घेणं खूप गरजेचं आहे.
साधना म्हणजे फक्त काही मिनिटांची पूजा करणं नाही, तर ती एक जीवनशैली आहे. रोजच्या सरावाने आणि शिस्तीने स्वतःला एक चांगली व्यक्ती बनवण्याची ही एक अखंड प्रक्रिया आहे. आचार्य श्रींच्या मते जेव्हा आपण नियमितपणे गायत्री साधना करतो तेव्हा काय होतं? तर एकामागोमाग एक सकारात्मक बदल घडायला लागतात. फक्त मनशांतीच नाही मिळत, तर बुद्धी तल्लख होते, मनातली नकारात्मकता निघून जाते, योग्य निर्णय घेण्याची ताकद येते आणि आयुष्यातल्या कोणत्याही आव्हानाला सामोरं जाण्यासाठी एक आत्मिक बळ मिळतं. पण मग एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. हे सगळं तर एकोणीसशे एकोणसाठ सालचं ज्ञान झालं. आजच्या या धावपळीच्या तणावाच्या युगात याचं काय महत्त्व? खरं सांगायचं तर आज याची गरज तेव्हापेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. आजकाल बघा ना, आपलं आयुष्य कसं झालंय. बाहेरच्या गोष्टी मिळवण्याच्या नादात आपण आतली शांतता हरवून बसलोय. आणि इथेच आचार्यश्रींचे विचार आपल्याला योग्य मार्ग दाखवतात. ते आपल्याला भौतिक प्रगती आणि आत्मिक शांती यात संतुलन साधायला शिकवतात. त्यांच्या मते बाहेरच्या यशापेक्षा आतून मिळणारं समाधान हे खूप जास्त मोलाचं आहे. तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय शिकलो? एकच गोष्ट, ती म्हणजे आपल्या विचारांमध्ये प्रचंड शक्ती आहे. जर आपण स्वतःमध्ये सकारात्मक बदल घडवले तर आपण फक्त स्वतःचंच नाही, तर आपल्या आजूबाजूच्या जगाचंही कल्याण करू शकतो. आणि हेच आपल्याला एका शेवटच्या पण खूप महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला भाग पाडतं. आजच्या या जगात जिथे चोहोबाजूनी माहितीचा मारा होतोय, तिथे आपण आपल्या आतला आवाज, आपले विचार शुद्ध आणि सकारात्मक कसे ठेवू शकतो, यावर नक्की विचार करायला हवा.